का नाही खावा याच्यावर सुद्धा वाद. आता उत्तर आहे का? काजू खाल्ले, बदाम खाल्ले तरी माणसाचं जीवन आहे, पण काजू खात नाही लोक, बदाम खाते का लोक? कितीतरी क्वालिटी निसर्गानं दिलेलं तुम्हाला आहार आहे. तूप जरी खाल्लं तर काही कमी आहे का? फक्त फरक असा आहे, माणसाचं अविचार आहे. तुमचं जाऊ द्या, आमच्या ताटामध्ये बाईनं बोंबील वाढले होते मला. आमच्या चुलत्याला मी म्हटलं, तात्या, आमचे चुलत चुलते तात्या म्हणलं भाजी कशाची बघा, ती म्हणलं शेवग्या शेंगा खाय. आता काय डोकं डोकं फोडायचे का? मी म्हणलं तात्या अहो मला तर ते काही वेगळंच दिसतंय, वास येतोय. ते म्हणले तसं नाही. मी म्हणलं मावशी अहो भाजी कशाची? ती म्हणली बोंबलाची. अहो म्हणलं आम्ही कीर्तनकार आहे. ती म्हणली मला वाटलं गौंडीच आहे. ए हे माणसं आपले नाही हो. आणि तुम्ही आपण विचार काय करतो उग, मी तर तुम्हाला खरं खरं सांगू का, प्रेमच कोणावर नाही करायचं. कोणी जगात तुम्हाला जर कोण माझं वाटत, ह्या लय शिकवलं खरं. हे आलं ते आपल्या काळात बरंच झालंय. उता आला होता लोकांना, बांध कोरायची ती बंद झाली. आता राहिले कुठं बांध कोरणं आणि कुठं काय. आणि याला उत्तर कळलं का, ही सगळं त्याच्यात हात हातात आहे. आता मी जरी तुमच्याकडे आलोय ना, एवढ्या जवळ बस, काही लोकांनी बोबाटा केला. आता ती नेवाशाचं शेवगावचं एक डॉक्टर होतं, त्यांना असा बोबाटा केला, क्वार्टर घेतली, दारू घेतली थोडी अर्धी, का कोरोना जाते. जे पित नव्हते ते प्यायला लागले. घेण्या देण्याचं ताप आहे. त्याला तहसीलदारानं बोलावलं, त्याला म्हणजे तुला आत टाकतान, तू गप मर. आता दारून जात असत तर काय आला ही सॅनिटायझर आणि कुठं ना काढायची काही गरज होती का एवढी लस काढायची? उलट आता तुम्हाला सगळ्यांना गेल्या वर्षीपेक्षा या वर्षी एक आधार आला, तो कोणता माहिती? लस आली आता. आणि लस जवळजवळ ऐंशी टक्के परिणाम करते. आता काही येड येतं, मला लस नाही लागत, मला लस नाही जमत. मी तुम्हाला सांगतो तुमच्या पुढे, मा वय कमी आहे, एकोणचाळीस आहे. आमच्या घरातले सगळेजण लस घ्यायला घाबरायचे. मी मुद्दाम गेलो लस केंद्रामध्ये. आता मा वयच बसत नव्हतं, पंचेचाळीसच्या पुढे आहे ना. मी आपलं गेलो, नो दिवसभर थांबलो. घरच्यांनी मला विचारलं मारली का लस? मी म्हणलं हा. मग त्यांना सगळ्यांना दोन तीन दिवस मला फोन करायचं, झाला का त्रास तुला? काय आता त्रास आहे, मारलीत नाही काय त्रास आहे? मारलीत नाही ना, मारली तर त्रास होईल ना, मारली नाही तर त्रास काय याचा? मी मारली नाही कारण माझं वय बसत नाही, पण माझ्यामुळं घरातल्या सगळ्यांना मारायला लावली. ती तीन तीन दिवस कानायची. मला म्हणले तुला झालंच कसं काय? काय नाही होईनच कसं बुवा आता. पण ते ज्याचं शरीराची प्रतिकारशक्ती चांगली त्याला काय होत नाही मानव. हो का आपलं आता त्याला त्याला डाय डायबिटीस. आता काही लोकांचा दिवसभर कष्ट करणार काय होईल? आमच्या इकडे एक आमचं ते दादा भाऊ आहे, ट्रॅक्टर ड्रायव्हर ना ती गडी, ते गेलं लस मारून आलं, ट्रॅक्टरवर बसलं, दिवसभर उन्हात ट्रॅक्टर हाकलं, तीन तीन दिवस तीन दिवस हाकलं, गाड्याला टेन्शन नाही काय नाही. त्याच्यासोबत एक दुकानदार गेलं होतं, ते तीन दिवस उठलं नाही.
कारण हे दिवसभर बसून राहायचे खुर्चीवर, ते नाही उठले, पण हे ट्रॅक्टर ड्रायव्हर गेला ना, हे दिवसभर काम करायचं. याचं उत्तर कळलं का? तुमचं शरीर खास पाहिजे आणि मन प्रसन्न करायचं. मला काहीच नाही झालं असा विचार केला ना, सात दिवसात मोकळं. काय लागतं त्याला? आता लोकांचं वेगळी वृत्ती आहे, म्हणून तुम्ही प्रसन्न राहिले पाहिजे. नाही तर काय होतं सध्याच्या काळामध्ये उगाच निगेटिव्ह विचार करायचे, निगेटिव्ह पॉझिटिव्ह विचार ठेवायचे आणि शरीर आपाप निगेटिव्ह होतं. याच्यासाठी इथं आलो, एकमेव कारण आहे. आणि तुम्ही पहा, काही जरी झालं का लोकांचं असं बाबा आहे महाराज बरं का, काय बाबा आहे माहिती भाऊ, ज्याला काही नाही झालं ते घरी बसले बसले गप मरत का? आमच्याकडे येते ना लोक काही <laughs> गेला बाबा तो तो नुसता गेल्यानंच ही झटक्यानं मरत ही घरी. आपण म्हणलं ना ते आजारानं गेलं असं, नाही नाही नाही, कोरोना सोडून काय आजार, मग बाकीचे मेले सगळे, निमोनिया गेला, कावीळ गेलं, ही आजार राहिला का? पांढऱ्या पेश्या काळ्या पेश्या कुठे गेले? याचे डॉक्टरही खपले. नाही तर मागं तुम्ही पाहिलं ना, कोरोनाच्या अगोदर कितीतरी हजारो आजार होते, आज कुठं काय राहिले? आणि हे काय नाही, हे आजार आहे नाही म्हणायचं नाही, पण याच्यावर मात करणारी तुमची शक्ती महत्त्वाची. तुम्ही प्रसन्न पाहिजे. एक नाही तर दोन मास्क लावायचे. पण लोकांचं असं होतं, मास्क कधी लावते लोक तुम्ही पाहिलं, पोलीस दिसल्यावर लावित. ते लई कठीण, पोलीस दिसलं ना मारीन म्हणून मास्क लावित. आमच्याकडे बीडला घडलंय, चारचाकीत बसलेलं होतं ते आणि तिथं लग्नाला चालले होते, लग्न लावायला चालल्यामुळं ते घाई घाई निघाले आणि पुढं ते मास्क नाही, तोंडाला लावायचं ध्यान नाही. आणि पोलीसची गाडी दिसल्यामुळे तो पत्नीला म्हणला मास्क कुठं राहिलं मग घरी? ते म्हणला तो इकडं वडणी असेल तर दे मला. ती म्हणली मी बांधले तोंड, मी काय तुमच्यामुळे फटके खाऊ का? तो म्हणला मला काहीतरी देईन. ती म्हणे माझ्याकडे ब्लाऊज सोडून काही नाही. त्यानं ते दिलं ना तिनं, ते पोलीस मरणाचे हसायचे. ते म्हणले हे कोणत्या कंपनीचं मास्क आहे बुवा, हे जे कंपनीनं काय काय खरं आहे नसल्यानं ताप आहे. याला उत्तर ही ही घडलेली घटना आहे. तर तुम्हाला बाकीचं काय याला सांगायचं, सध्याच्या काळामध्ये ह्या मांस आता तुम्ही पहा बरं, तोंडालाच का लावायचं, का लावायचं तोंडाला? ही तोंड इतकं खास बी नाही आहे विचार. यानं बरेच लग्न मोडले, फिट बांधायची पाळी आली, कोणच्या सोनं नांदू दिलं नाही, कोणच्या जमिनीचं खरेदी होऊ दिली नाही. मग आता काय तळतळ आली नाही. तुम्ही पाहिलं ना, बिगर मासचं आणि मांस ला लावण्याचं कारण आहे शरीरातलं हे अवयव महत्त्वाचं आहे तोंड. आणि ही तोंड ही विषाणूचं माहेरघर आहे. जसं आपण कृष्णविवर म्हणतो का नाही, तसं तोंड आहे, पण तोंडामधले हजारो विषाणू पुढं पडतात. आता आमचे कीर्तनकार असे समोर बसून कीर्तन करायचे, पुढं माणसं आता बसतील पुढं, बाबापासून दूर बसणार का नाही? कारण कळलं का? आणि आता तरी तुम्हाला असं.